हे बघा इथे काजू आहेत, प्राइस आहे 799 म्हणजे 700 रुपये आणि भेटणार 449 आणि इथले बघा हे आहेत ना, 1700 रुपये आहेत किलो आणि भेटणार 859 रुपयाला.
449 रुपीज हा ना. मला थोडासा
बदाम पण आहेत बघा, बदामची साईज मस्त आहे.
घेते, किती घेते तू?
शॉपिंग चालू आहे आमची.
टॉवेल बघतोय,
टॉवेल खराब झाले म्हणून टॉवेल पण बघतोय.
Selling price.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता दुपारचे वाजले 3:30 आणि आता आम्ही चाललो Dmart ला. Dmart ला म्हणजे असे घरातल्या छोट्या मोठ्या वस्तू घ्यायच्या आहेत. म्हणजे खूप दिवस झाले आम्ही म्हणजे विचार करतो आज जाऊ आज जाऊ, आज टायमिंग आहे ना.
हो, पाऊस पडत होता ना एवढे दिवस.
सानूला पण जायचं, काहीतरी घ्यायचं आहे ना.
तिला आपण चष्मा लावायला सांगितलं आम्ही, म्हणून ती थोडीशी आता अपसेट झालीये.
अरे तुझा नंबर कसं काय मग हे होईल?
आता 2 महिने नाही लावला ना, पण आता तो नंबर आहे ना चष्माचा.
नाही दिसत.
हा,
क्यूट दिसते का घे.
तर आता आपल्याला ना घरातले जे काही म्हणजे वस्तू आहेत, सामान आहे ते आम्हाला घ्यायचं आहे म्हणून आम्ही चाललो आहोत Dmart ला. इथला आपला जवळपासचाच बेलापूर, आणि आम्ही बेलापूरलाच जातो ना Dmart ला जायचं.
बेलापूरला जवळच आहे ना आपला म्हणून.
आणि राशन वगैरे घ्यायचं असलं तर आमचं नेहमीचं दुकान आहे तिथनंच घेतो आम्ही.
हो, तिथे घे.
एकदा आम्ही बेलापूरमधनं घेतलेला, ते जस्ट म्हणजे आपण कंपॅरिझन करण्यासाठी आपण घेतलेला.
कम्पेअर करत होते, बरोबर. हां,
तर आता चला जाऊया. सर्वात पहिले मला बँकमध्ये जायचं आहे,
बँकेचं थोडं काम आहे ते करूया, मग त्याच्यानंतर आपण जाऊया.
चला जाऊया. तर फायनली बँकेमधली सर्व जी आमची कामं होती ती झालेली आहेत आणि आता आम्ही पोहोचलो बेलापूरला. तर चला Dmart ला जाऊया आणि शॉपिंग करूया. हे बघा नवीन फ्रुट्स पण चालू केली आहे. अच्छा, आपल्या यूट्यूब फॅमिली बघतात. कुठून? बेलापूरला जातो राहायला.
अच्छा, बघतात हो, बघितलं.
अच्छा अच्छा, हा इथे जरा शॉपिंगला आलो. काय नाव तुमचं काकी? अच्छा, तर काकी भेटल्यात, आपले व्हिडिओ बघतात, मस्त वाटत ना व्हिडिओ? Thank you thank you. आली ती आतमध्ये गेली धावत. हा
आताच गेली.
चला भेट. हा फ्रुट्स पण ना 199 मध्ये ॲपल 750 ग्रॅम, 79 मध्ये किवी 3 पीस. हां, छान आहे किवी वगैरे आणि फ्रेश आहेत ना. ॲपल पण बघ ना,
पेर बघा ना, रेड डिलिशियस कितीला ये?
छान आहेत. हां, रेड डिलिशियस 187 मध्ये बघ, हे गाला ॲपल छान हे असतील.
हे चांगले घेऊया, फ्रेश आहे ना.
हां, चांगले आहेत. घे ना. म्हणजे आता फ्रुट्स पण भेटत जातील ना
हे घेऊया, चांगले आहे का हे बाकी?
Dmart मध्ये. हां, के कसे आहेत पेर?
3 पीस
85 रुपयामध्ये 3 पीस. नको, जरा जास्तच कच्चं वाटतं. हे बघा, इथे काजू आहेत. प्राईज आहे 799, म्हणजे 700 रुपये आणि भेटणार 449.
449 रुपीज. हा ना, मला थोडासा
आणि इथले बघा, हे आहेत नाही 1700 रुपये आहेत किलो आणि भेटणार 859 रुपयाला. इथे 1200 रुपये किलो आहेत आणि भेटणार 829 रुपये. ऑफर चालू आहे का?
काय माहित, मी पहिल्यांदा बघते.
मान्सून ऑफर असेल, जशी साड्यांवर ऑफर तशी काजू बदामावरती Dmart मध्ये ऑफर.
घ्यायचा? हे बघ, नटराज पिस्ताचं प्राइस आहे 439.
हां.
पिस्ता, सॉरी, हे काजू, हे पिस्ता. पिस्ता पण घ्यायचा का तुम्हाला?
हां, पिस्ता घे ना. पिस्ता कितीला भेटेल?
चांगली क्वालिटी आहे, 439.
439 रुपयाला. मस्त मग 400 ग्राम ना.
सॉल्टेड आहे का फक्त ते बघा, तुम्हाला सॉल्टेड आवडते ना?
अजून काय घ्यायचंय?
ते सॉल्टेड आहे जरा.
सॉरी, मी तुम्हाला हे बोलू का, 700 रुपये अर्धा किलो आहे, पण प्राईजमध्ये भेटणार 449 रुपयामध्ये अर्धा किलो ना.
आपल्याला जर लिचू मँगोला पण लागते कधी कधी आणि घरात पण यूज होते, तर घेऊया एक पॅकेट.
हा हा, बदाम पण आहेत बघा.
घेते किती घेते तू?
बदामची साईज मस्त आहे.
देतात.
1349 रुपये किलो आणि भेटणार 799 मध्ये. छान आहे ना?
ए मस्त वाटते, ऑफर ठेवली आहे ना काहीतरी.
मस्त मस्त ऑफर ठेवलेली आहे.
कमीवाले पण आहेत ना.
अक्रोड पण आहे तिथे शेलवाले. 899 रुपयाला 400 नाही, 950 रुपये किलो, भेटणार 479 रुपयामध्ये.
हे चहा पावडर बघ,
वाक्यवाले छान आहे, मस्त.
मम्मा, मला करायचं आहे.
हे बघा, मिक्सवाले पण आहेत.
पण ह्याच्यात आहे ना जास्त करून खारी हे.
हां, तेवढे काही खास नाही पण हे वाटत. 538 रुपये प्राईस आहे, 500 ग्रॅम 369 रुपयाला भेटणार.
हो चला.
नको, राहू दे. हे याच्यावरती मस्त ऑफर आहे बाकी सर्व.
मला
हो, आम्ही विचार केलेला का घरातलं सामान नाही घेणार, पण ते बोलतात ना, एकदा आल्यावरती शॉपिंग होतेच.
आता मध्ये घुसलं की हे दिसते ते दिसते की मग असं वाटतं की घेऊ का, पण ऑफरमध्ये पण चांगला कमी प्राईजमध्ये मिळतो थोडाफार.
16 रुपये कमी होतात का?
जास्त काही नाही घेणार, फक्त असं जे नॉर्मली आहे तेच घेऊया.
हा, घे. शॉपिंग चालू आहे आमची.
टॉवेल बघतोय,
टॉवेल खराब झाले पण टॉवेल पण बघतोय.
सेलिंग प्राइस 399.
199ला आहेत ना, 230 रुपये प्राईज आहे टॉवेलची.
हो
टॉवेल बघूया, कलर चांगला आहे. इथे आपल्या यूट्यूब फॅमिली भेटली. नमस्कार काका, कुठनं? बेलापूरवरनं का?
हा, बेलापूरवरून.
बेलापूर. कधीपासून व्हिडिओ बघताय आपल्या?
बरीच वर्ष आली.
बरीच वर्ष आली.
तुमचं रिक्षा होती तेव्हा.
अच्छा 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 अच्छा.
अच्छा बरोबर.
Thank you so much. खूप छान वाटलं भेटून. असंच प्रेम आणि सपोर्ट राहू द्या.
छान तुमचा या मस्त आवडतं, मस्त सगळे प्रकारचे आवडतात.
आवडतात ना व्हिडिओ?
तुमच्या तिकडचे पण त्यांच्या
हा,
हां
सासूरवाडच्या
एमपीचे
हां, MPच्या,
ते सगळे
एमपीचे सर्व बघितले.
बरोबर आहे.
आणि सगळे फॅमिलीचा जो म्हणजे सगळे बघतात, हे आवर्जून बघतात,
अच्छा, भेट आवडून बघतात.
Thank
आवडीने बघतात.
Okay okay, thank you.
you, thank you,
चला भेटू. हां चला चला.
काय अरे वा.
thank you काका.
तर फायनली आता आमची शॉपिंग झालेली आहे. 2 बॅग भरून आलो होतो.
हो हो <laughs>
विचार का थोडीशी शॉपिंग करणार, पण भरपूर शॉपिंग झाली
हो ना, एकदा आलो की मग ते तसंच होतं ना, हे पण घ्यायचंय ते पण घ्यायचंय.
आणि टायमिंग कधी निघून जाते नाही काय समजूनच नाही येत.
हो.
तर आता आम्ही शॉपिंग करून बाहेर निघालो. तर चला आता बर्गर का KFC, चला काहीतरी बघू, डिसाईड करू रिक्षामध्ये बसल्यावरती.
चालेल.
आता ना आम्ही उलवेमध्ये आलो. विचार केला का बेलापूरमध्ये पण KFC आहे, पण तिथं कशी जागा छोटी आणि गर्दी भरपूर असते.
गर्दी असते. हो, स्पेस नाही बसायला.
आपले उलवेमध्येच आहे. तर विचार केला चला उलवेमध्येच जाऊया. तर चला आता KFC chicken खाऊया. तर आम्ही KFC मध्ये बसलो होतो. इथे दादा भेटले. नमस्कार दादा, काय नाव?
नमस्कार. तनिष.
तनिष. नाव काय तुमचं ताई? अच्छा, तर आपल्याला ओळख दिली, आपले व्हिडिओज बघतात. कधीपासून व्हिडिओ बघतात तरी पण?
मला झाले असतील 2 वर्ष झाले असतील हा.
2 वर्ष झाली. अरे वा. तुम्ही पण ताई बघता का व्हिडिओ? कशा वाटतात मग व्हिडिओ?
तुम्हाला खूप छान.
Thank you so much ओळख दिल्याबद्दल.
हे बघा, तुम्हाला सबस्क्राईब पण केलेलं आहे.
अच्छा, अरे वा वा, thank you. चला thank you.
चला, thank you, bye.
चला बाय बाय. आम्ही ऑर्डर जे केलेलं ते आले. तर चला खाऊया आणि जाऊया घरी.
हो
तर आता घरातली सर्व कामं झालेली आहेत आणि आता आम्ही रेसिपीला करतो सुरुवात. तर आजची रेसिपी कशी असणार?
हो. तर आज आपण थोडासा वेगळं काहीतरी करणार, जे बॉईल करून आपण सर्व जे बनवतो ना बाहेर कंट्रीमध्ये, आपण कुठला बघितलेलं थाईमध्ये ना, थाईमध्ये बनवतात, जापानमध्ये बनवतात.
थाईमध्ये बघितलेला.
तर सानवी खूप म्हणजे बघते आणि बोलते मला त्यांच्यासारखं जेवायचं आहे.
हा, मी पण तुला बोललो होतो.
हे पण मला भरपूर वेळा बोलले, तर मी बोलले ठीक आहे, आज तुम्ही मार्केटमध्ये जाऊन मिक्स सी फूड घेऊन या, मग आपण ट्राय करूया काहीतरी नवीन.
तर 2 युट्यूबर आहेत, तर त्या 2 युट्यूबरचे म्हणजे बाहेर कंट्रीमधले आहेत युट्यूबर, तर ते दाखवत असतात महिन्यातनं एकदा दोनदा तरी असते त्यांच्या रेसिपीमध्ये.
त्यांचे कंटिन्यू तेच असतात रेसिपीज. हो,
तर मी स्नेहाला 2-3 वेळा म्हणालो होतो का आपल्याला असं बनवशील का, तर स्नेहाने तेव्हा मला सांगितलेलं, जवळजवळ 1-1.5 महिना झाला असेल तेव्हा मला सांगितलेलं का तुम्ही आणा मी बनवते.
महिना झालाय.
तर आज आपल्याला म्हणजे चान्स भेटला, मार्केटमध्ये गेलो, सर्व मिक्स मिक्स मासली आणली. तर काय काय आणले ते तुम्हाला मी एकदा दाखवतो.
सर्वात पहिले आपण सर्व जे इन्ग्रेडियंट आपण यूज करणार आहोत म्हणजे सी फूडमध्ये ते बॉईल करून घेणार. थोडंसं पाणी ॲड केलं आहे मी, कारण आपण आता 5 ते 7 मिनटं झाले पाणी ठेवले गरम करत. आणि बघा कांदे तर 4 असे कट केले आणि 4 लसणाचे पाकळे घेतले ठेचून. तर आपण आता पाण्यात ना मक्के टाकणार आहोत बॉईल करायला. तर कमीत कमी 4 ते 5 मिनटं.
तर आता आपले कॉर्न बॉईल झालेले आहेत, जसं आपल्याला पाहिजे तसं आपण काढून घेऊया. तर आता आपण टायगर प्रॉन्स आणि कोळंबी बॉईल करायला टाकतोय
तर बघा टायगर प्रॉन्स आहेत ना, त्याचे आपण डोके नाही काढले कारण ते एकदम ताजे जिवंत फ्रेश भेटलेले आहेत. आणि ही जी कोलंबी आहे ना, आता स्नेहा टाकते, ही कशी 3-4 दिवसाची असते, म्हणजे बोलतात ना बर्फामधली ती कोलंबी आहे. तर त्यांचे डोके आणि धागा पण काढलेला आहे.
आणि याचा धागा काढलेला आहे.
तर बर्फातली जी कोलंबी असते ना, त्याच्या डोक्याला ना भरपूर घाण वास येते, म्हणून आपण ते काढलेलं आहे. तर आता टायगर प्रॉन्स आणि कोलंबी आपण टाकलेले आहे टोपामध्ये आणि मस्तपैकी बॉईल करून घेऊया आपण.
हे पण 4 ते 5 मिनिट. हो. तर बघा आता आपण जे जे यूज करणार आहोत आपल्या रेसिपीसाठी ते सर्व आपण बॉईल करून घेतलं आहे. जसं की क्रॅब घेतले, लॉबस्टर घेतले, प्रॉन्स घेतले, अंडा घेतलाय, शिंप्या घेतले, बस एवढेच इन्ग्रेडियंट घेतले ना आपण.
हा, सगळं बरोबर बोललीस, सगळं बरोबर बोललीस, पण टायगर प्रॉन्सला तू लॉबस्टर बोललीस.
आणि कॉर्न पण घेतलाय. अरे लॉबस्टरच वाटतात ते, टायगर प्रॉन्स.
<laughs> आता कसं बॉईल केलं ना तर एकदम मोठे मोठे दिसतात ना.
ठीक आहे, हो बरोबर.
तर आता काय करायचं?
आता आपण सॉस रेडी करतोय. सॉस म्हणजे तेच आपले मसालेमध्ये आपण करणार आहोत. ते बाहेरच्या कंट्रीमध्ये सोया सॉस टाकतात आणि वेगवेगळे चिकन स्टॉक काय ना काय वेगवेगळा म्हणजे हे टाकतात इन्ग्रेडियंट, पण आपण आपले मसाल्यामध्ये बनवणार.
हा. चालेल,
आणि इथे तुम्ही बघू शकता जे आपण कोळंबी बॉईल केले, क्रॅब बॉईल केले, जेवढं आपण इन्ग्रेडियंट बॉईल केलेत ते त्यांचं पाणी आपण गाळून घेतलेलं आहे. तर आपण हाच पाणी यूज करणार आहोत.
ओके. तर सर्वात पहिले स्नेहाने पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि मग त्यानंतर तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यावरती लसूण टाकलेला आहे चॉप केलेला. या रेसिपीमध्ये किती लसूण जास्त घेतलाय ना प्रमाण?
पूर्ण एक कांदा असते ना मोठा, तसा घेतला आपण.
ओके, हां. लसूण शिजल्यावरती कांदा घेतलेला आहे, हे बघा.
2 मीडियम साईजचे कांदे घेतले मी.
ओके.
त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. हा मसाला जर तुम्हाला ऑर्डर करायचा असेल ना तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आणि कोलंबी पापड आमच्याकडनं ऑर्डर करू शकताय. Prawns crackers. मग त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर लिंबूचा रस, अर्धा लिंबूचा रस घेतले, एक घेऊया का?
अर्धा नाही, एक घेऊया. हो.
ओके. या रेसिपीमध्ये पूर्ण एक लिंबूचा रस घेतलेला आहे.
तर जे आपला स्टॉक आहे, म्हणजे जे आपण सीफूड boil केलं ते टाकूया आपण.
ओके. बघा पूर्ण यूज झालेला आहे.
तर आता आपण बटर ॲड करणार आहोत. त्याच्यात भरपूर सारा बटर यूज होतोय, कारण आता बाहेरच्या कंट्रीमध्ये बटरचं जास्त यूज होत आहे. आणि असं बॉइलिंग जे आपण फूड बघितलं, आपण जी रेसिपी बनवतोय आज त्यासाठी बटर खूप जास्त लागतंय.
हा
तर आपण जास्त बटर टाकलंय. तर आता कमेंट करू नका की एवढा बटर, कारण रेसिपीमध्ये बटर आहेच.
हा
आणि आपण फक्त इथे काय अल्टरनेटिव्ह यूज केला, आपला मसाला, फक्त आणि फक्त मसाला चेंज केला, दुसरा काहीच चेंज नाही केला.
बस. मस्तपैकी आता मेल्ट होऊन द्यायचं ना याच्यामध्ये.
हो. तर आता आपण कशी करी बनवतो आणि आटवतो करीला, म्हणजे सुकवतो, तसं आपल्याला तसं पाहिजे.
ओके. हां हां.
तर आता कमीत कमी वाटतं 10 मिनटं लागतील आपलं पूर्ण एक सॉस रेडी व्हायला. तर बघा आपण जे आता सॉस रेडी करत होतो, तुम्ही बघितलं असेल की पूर्ण पॅन भरलेला होता आधी. तर आपण कमीत कमी 10 मिनटं मस्त बॉईल दिला असत, झाकण पण नव्हता दिला. आता मस्त असं आपल्याला सॉस पाहिजे तसं रेडी झालेला आहे. गॅस बंद करूया आता.
आम्ही टेस्ट करून पण बघितलं, किती भारी झाले ना.
खूप टेस्टी लागते ॲक्च्युली. जी बटरचा टेस्ट असते, आपल्या मसाल्यांचा टेस्ट आहे, आला सॉरी आला नाही, लसूण आणि कांद्याचा जो टेस्ट आहे एकदम छान. आणि त्याच्यात आपण लिंबू पण टाकलेला आहे. काय टेस्ट आलाय, वेगळंच टेस्ट आहे.
हम्म.
कारण आपले नॉर्मल करीपेक्षा इंडियन करी असते ते तर आपले टेस्टीच असतात, पण कधीतरी काहीतरी बाहेरची कंट्रीचं खायला पण भारी वाटते ना.
हा मग
आता आपण एक्झॅक्ट टेस्ट तर नाही त्यांच्यासारखं करू शकत, कारण आपण त्याचे सॉस वगैरे त्यांच्यासारखं टाकलेलं नाहीये, पण आपण आपले मसालेमध्ये बनवून काहीतरी unique recipe खाणार आहोत. तर याची तर काही एक्साइटमेंट वेगळीच आहे.
आता काय करायचं?
आता थोडं थंड करून देऊया आपण.
बघा स्नेहाने सॉस रेडी केलेला आता याच्यामध्ये ॲड करते. थोडासा आपल्याला ठेवायचा आहे. हा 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 हा, एक नंबर.
हो.
ओ हो हो हो, लजीज, इसको कहते खाना.
वा, काय सुगंध आला एकदम ना, सुंदर.
एक नंबर सुगंध.
मला नाही वाटत मिक्स करायची गरज आहे याला ना.
गरजच नाही, कारण आपण मस्त हे केलेलं आहे ना.
मस्त तुम्ही हे टाकलंस ना सॉस, एकदम परफेक्ट लागलेला आहे बघा, एक नंबर. तर चला आता मस्तपैकी खायला बसूया. तर या सर्वांनी नवीन डिश तयार केली स्नेहाने ती खायला.
अरे,
अरे स्लिप होते. अंडा, मक्का बघा कैसा झालंय मस्त. खा तू सानू. किती मस्त वाटतात बघा डिश, तिन्ही पण डिश बघा किती भारी वाटतात, एक नंबर. तर या सर्वांनी डिशचा आनंद घ्यायला. सानूने स्टार्ट पण केला. सानू कसं आलंय?
स्किन काढते मी त्याची. हा, मस्त आहे, एकदम भारी आहे.
टेस्टी आहे, एकदम भारी आहे. प्रॉन्स, टायगर प्रॉन्स खाऊया. बघा कैसा साईज झाली बघा मस्त. शिंपी मस्त लागत, छान लागते. मक्का बघा. अप्रतिम. तुम्हाला आता क्रॅब दाखवते.
सानू बघा कसं चॉपस्टिकनी खाते. तिला स्वतःहून शिकली ना सानू तू चॉपस्टिकनी खायला. हे बघा कसं डिप करते बघा.
अरे वा. <laughs>
वा, व्हेरी गुड.
हे बघा, इसको कहते खाना. अप्रतिम. बघा पूर्ण कवटी खाली. या टायगर प्रॉन्स खायला. ज्यूस मध्ये मिक्स करून काय वाटते खायला?
सॉसमध्ये.
सॉरी, सॉस मध्ये. मस्त आले.
तिला ती मस्त एन्जॉय करते बघा.
भरपूर तिला आवडला.
हे मस्तच लागते ना, टेस्टी लागते.
मी पण बघा किती संपवलं इथे. इथे स्नेहा पण खाते.
मस्त. बघा आता सानूचा आणि माझा खाऊन झालाय, पण यांचं काय अजून संपलेलं नाही. सगळं फिनिश करणार ना?
सगळं मग
संपलेलंच आहे बघा सर्व. आम्ही इतकं खाला तिघांनी मिळून जेवढं बनवलेलं.
फक्त एक चिंबुरी राहिली आणि कोलंबी राहिली इथं.
एक हा ते खाणार ना तुम्ही आता?
हा, काही ना. तर फायनली आता आमचा जेवण वगैरे झालेलं आहे आणि मस्तपैकी मी तर एकदम पोट भरून गेलो.
हो, आम्ही पण खाला, असं नाही की नाही खाला, पण कसं आहे थोडंसं डिफरंट टेस्ट आहे आणि प्रत्येक सी फूड आपण नाही खात.
हा हा,
आता मी शिंप्या नाही खात.
सेम फॅटफिश वाले त्यांच्यासारखीच टेस्ट लागत होती.
हो, कोळंबीची जी टेस्ट आहे ना, सेम फॅट फिशमध्ये जे बनवतात ना तसंच होती.
काहीच फरक नव्हता.
आणि सानूने पण खाताना सानूने पण एकदम मस्त खालाय पोट भरून.
आता ते आतमध्ये गेली, झोपली, आराम करते.
आराम करते. हो,
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोणी आता ही रेसिपी पूर्ण बघितली असेल तर रेसिपी नक्की ट्राय करा. आता खूप जण बटरवरनं बोलतील सुद्धा का एवढा बटर टाकतात काय, तर माझं बोल हा जी रेसिपी आहे ती दाखवलेली आहे, पण माझं म्हणणं आहे असं का तुम्ही पहिले ट्राय करा, मग नंतर बोला काय ते.
पण नाही, जी रेसिपी आहे ती आपण दाखवली. हो. हा बरोबर, ते पण आहे.
हा, I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय bye.
Bye bye.